नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर संक्रांतीच्या पहिल्या दिवशी जो सण येतो तो म्हणजे भोगी. तर भोगी दिवशी मिक्स भाज्यांचा वापर करून त्याची खेंदाट भाजी बनवली जाते. तर मी आज भोगी स्पेशल खेंदाट बनवत आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सर्व मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. तर या सर्व भाज्या मी पहिल्यांदा निवडून स्वच्छ धुवून नंतर चिरून घेतलेल्या आहेत. तर यातील काही जिन्नस तुमच्याकडे नसतील तर काही हरकत नाही, जेवढ्या आहेत तेवढ्या तुम्ही इथे घेऊ शकता. तर वाटणचंही साहित्य मी इथे घेतलेलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा पालकची भाजी आणि चाकवतची भाजी कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर ज्याची त्याची पद्धत वेगळी असते गावानुसार प्रत्येकाच्या, तर मी माझ्या पद्धतीने बनवत आहे. तर दोन्ही भाज्या आणि हिरवी मिरची घालून मी कुकर लावलेला आहे. तोपर्यंत आपण इकडे वाटणासाठी जे साहित्य लागणार आहे ते भाजून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं, पांढरे तीळ, अख्खे धने, दालचिनी, सुकी लाल मिरची 2, लवंग थोडीशी आणि मिरी थोडीशी, जिरे थोडेसे घेतलेले आहे. ते हे खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता कांदा भाजून आपण घेऊया. तर कांदाही आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर कांदा इथे भाजून घेतलेला आहे. तर आपण आता हा कांदा काढून घेऊया. तर कांदा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपण जे भाजून घेतलेलं होतं ते साहित्य थंड करायला ठेवलेलं आहे. तर आता हे थंड झालेलं आहे जिन्नस. पहिल्यांदा हे जे कोरडे आहेत ते वाटून घेऊया. तर मस्त अशी ही गरम मसाल्याची पावडर तयार झालेली आहे. त्यामध्येच आता लसूण, कोथिंबीर, अद्रक थोडंसं घालूया आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि जो कांदा भाजून घेतलेला आहे तो घालूया. तर वाटण आता करून घेऊया. तर इथे आपलं मस्त मिक्स भाजीचं वाटण तयार आहे. तर इकडे भाजीही शिजलेली आहे. तर कुकरचं झाकण काढूया आणि आता ही भाजी शिजलेली आहे ते आता स्मॅश करून घेऊया. तर मी इथे माझ्या पद्धतीने बनवत आहे, तुमच्या पद्धतीने कशी बनवतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने इथे मी भाजी स्मॅश करून घेतलेली आहे. तर आता आपण खेंदाट बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी आता तेल घातलेलं आहे. तर तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. नंतर इथे जिरे घातलेले आहेत 1 चमचा. तर मिक्स भाज्या वापरत आहे त्यामुळे भरपूर क्वांटिटी आहे इथे भाजी बनवण्याची. तर कढीपत्ताही घातलेला आहे. जिरे आणि कढीपत्ता फ्राय झाल्यानंतर इथे कांदा घालूया. तर कांदे इथे बारीक चिरलेले 2 घातलेले आहेत. कांदा थोडासा परतला की लगेच इथे आपण टोमॅटो घालूया. तर टोमॅटो इथे मी मोठा 1 घातलेला आहे. तर कांदा टोमॅटो चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊया. जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं ते घालूया. तर वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. त्यामध्ये मी ते घरचा काळा मसाला घातलेला आहे 2 चमचे. नंतर इथे मी थोडीशी हळद घातलेली आहे आणि गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. तर हे सर्व जिन्नस आता आपण चांगले तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर सर्व मसाले परतल्यानंतर इथे मी सर्व भाज्या घालत आहे.
तर भाज्या पूर्ण घातल्यानंतर आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर 2 मिनिटे चांगले ह्या मसाल्यामध्ये भाज्या परतून घ्यायच्या आहेत. नंतर जी आपण पालक आणि चाकवतची ग्रेव्ही बनवलेली होती शिजवून ती आता आपण यामध्ये घालूया. तर सर्व भाज्यामध्ये हे सर्व मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार इथे पाणी घालायचं आहे. आपल्याला भाजी ही रबरबीत बनवायची आहे, लपतपी. खेंदाट भाजी ही जास्त पातळ नसते, अशी रबरबीतच असते. चवीपुरतं मीठ घालूया आणि वरती झाकण ठेवूया. तर भाजी शिजलेली आहे, मस्त अशी तरी आलेली आहे वरती, तुम्ही बघू शकता. घमघमाट असा हा सुगंध सुटलेला आहे मग मस्त मिक्स भाजीचा भोगीच्या. तर आज भोगीच्या भाजीच्या सर्व मिक्स भाज्यांचा मान असतो. आजच्या दिवशी ही भाजी बनवली जाते. संक्रांतच्या आधी जो सण येतो तो म्हणजे भोगी, म्हणून या दिवशी हा सर्व मिक्स भाज्या घेऊन ही भोगीची मिक्स भाजी बनवली जाते. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि पांढरे तीळ घालूया. तर तयार आहे आपली मस्त भोगी स्पेशल चमचमीत अशी मिक्स भाजी. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली तुम्हीही नक्की ट्राय करा. तर या भाजीला आजचा मान असतो म्हणून ही भाजी बनवली जाते. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता मस्त अशी झालेली आहे. थंड झाल्यानंतर अजून जरा घट्ट होते म्हणून अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि मस्त अशा खमंग तिळाच्या बाजरीच्या भाकरी पण बनवलेल्या आहेत. तर बाजरीची भाकरी बनवली जाते या मिक्स भाजीसोबत. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि तिळाने गार्निशिंग करूया. तर या भाजीसोबत कुठलीही भाकरी खात नाही, फक्त तीळ लावून बाजरीची भाकरी खाल्ली जाते, म्हणून मी तिळाची भाकरी ठेवलेली आहे सोबत. सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.